नमस्कार मित्रांनो, झी मराठीच्या शिवा मालिकेतून दोन कलाकारांनी एक्झिट घेतली. अशातच आता आणखी एका मालिकेतून अभिनेत्रीची एक्झिट झाली आहे. लाखात एक आमचा दादा ही झीच्या लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. अशातच आता या मालिकेतील अभिनेत्रीची एक्झिट झाली आहे. लाखात एक आमचा दादा या मालिकेमध्ये डॅडीने शालनला टेकडीवरून ढकललं आणि त्यातच तिचा मृत्यू झाला. त्यामुळे आता शालनची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री सुमेधा दातरची मालिकेतून एक्झिट झाली आहे. सुमेधाचा लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या सेटवरचा फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ शेअर करताना सुमेधा दातरनं लिहिलं की, शालनच्या संपूर्ण प्रवासात ज्यांनी साथ दिली, सहकार्य केलं, प्रेम आपुलकी दिली त्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. शालन कथेतून संपली असली तरी प्रेक्षकांच्या मनात ती कायम राहील. खरंच हा शो रंगात आला आहे. आता प्लीज कोणी कमी नको, मिस करू शालनताई. खूप मस्त. पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. तुमची भूमिका मस्त होती. तुमची आठवण येईल. हा ट्विस्ट आवडला नाही. शालन मालनशिवाय मजा नाही. आता मालन एकटी पडणार, अशा कमेंट्स चाहत्यांनी या व्हिडिओवर केल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्यांना लाखात एक आमचा दादा ही मालिका आवडते का आणि आपण पाहतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.